ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पुण्यामध्ये स्वारगेट एस टी आगारात शिवशाही बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार करणाऱ्या दत्तात्रय गाडेला शिवाजीनगर न्यायालयानं बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांकडून चौदा दिवसांची कोठडी मागण्यात आलेली होती, पण न्यायालयानं बारा दिवसांची कोठडी मंजूर केली. आरोपी आणि फिर्यादी यांनी संमतीनं शरीरसंबंध ठेवल्याचा खळबळजनक दावा गाडेचे वकील वाजिद खान यांनी केला. आजच्या सुनावणीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला, त्यातही त्यांनी हाच मुद्दा वारंवार सांगितला. एस टी आगारातील बसमध्ये घडलेला प्रकार दोघांच्या मर्जीनं झालेला आहे. तक्रारदार मुलगी बसमध्ये आधी चढली, मग तिच्या मागोमाग अशील गेला, असा युक्तिवाद वकील वाजिद खान यांनी न्यायालयात केला. दोघांच्या मर्जीनं ठेवलेले शरीरसंबंध म्हणजे बलात्कार होत नाही असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे, याचा उल्लेख खान यांनी केला. ते पत्रकारांशी बोलत होते. दोघांनी संमतीनं संबंध ठेवले, मग आरोपी पळून का गेला असा प्रश्न त्यावेळी पत्रकारांनी केला. तो प्रश्न ऐकून वकिलांची फेफे उडाली. तो का पळाला ते मला माहिती नाही असं म्हणत खान यांनी वेळ मारून नेली. पोलिसांनी आरोपीचा मोबाईल जप्त करायचा आहे, त्याची वैद्यकीय तपासणी करायची आहे, त्यामुळेच त्यांनी चौदा दिवसांची कोठडी मागितली होती, पण त्यांना बारा दिवसांची कोठडी मिळाली अशी माहिती खान यांनी दिली. आरोपी आणि फिर्यादी यांनी संमतीनं शरीर संबंध ठेवले याचे पुरावे आहेत. सीसीटीव्हीमध्ये तक्रारदार तरुणी स्वतःहून च- बसमध्ये चढताना दिसत आहे, त्यानंतर आरोपी बसमध्ये गेला असा उल्लेख खान यांनी सातत्यानं केलेला आहे. आरोपीवर दाखल झालेल्या सहा गुन्ह्यांपैकी पाच गुन्ह्यातील तक्रारदार महिला आहेत, त्यामुळे त्याचा महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे ते स्पष्ट होतं. सखोल तपासासाठी चौदा दिवसांची पोलीस कोठडी आवश्यक आहे असा युक्तिवाद सरकारी वकिलांकडून करण्यात आला. या गुन्ह्यामुळे समाजात तीव्र पडसाद उमटले आहेत, त्यामुळे हा गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. आरोपी सराईत असल्यानं त्यानं यापूर्वी आणखी काही महिलांना विश्वासात घेऊन त्यांच्यासोबत गैरकृत्य केलं आहे का हे तपासायचं आहे असं वकिलांनी न्यायाधीशां न्यायाधीशांना सांगितलं. हा गुन्हा एवढा गंभीर नसून बसमध्ये दोघांमध्ये संमतीनं शारीरिक संबंध असल्याचा दावा आरोपीच्या वकिलांनी केला. तसेच तरुणीने कोणताही प्रतिकार केला नाही, तरुणी स्वतःहून बसमध्ये चढली असाही दावा आरोपीच्या वकिलांनी केला. त्यामुळे आरोपीला दोन दिवसाचीच पोलीस कोठडी देण्याची मागणी आरोपीच्या वकिलांनी केली होती, तर सरकारी वकिलांनी आरोपीवरील गुन्ह्यांची माहिती कोर्टाला दिली आहे. हा गुन्हा अत्यंत तीव्र स्वरूपाचा असल्याचं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. न्यायालयाने त्याला बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये चालवण्यासाठी सरकारला विनंती करणार असल्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले.